शंभर पाच दहा एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोन दोनशे झाले. हो मांडा केदार मामा. पाच रुपये सहा रुपये सहा रुपये सात रुपये सात रुपये किलो सात रुपये आठ रुपये आठ रुपये आठ रुपये आठ रुपये बोला भाऊ आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये किलो नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये किलो पंधरा पंधरा किलो भरती तशी दीडशे दहा रुपये दहा रुपये दहा रुपये मांडा दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये सगळे घ्यायचे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस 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 एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये किलो चोवीस पंचवीस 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 बोलायच कोणाला पंचवीस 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 रुपये गोणी मांडा बारा तेरा चौदा वीस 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 एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये शंभर शंभरला कॅरेट एकशे पन्नास एकशे पन्नास एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशेला कॅरेट दोनशे दोनशे पाच दोनशे दहा हे सहा आहेत हा.
अडीचशे
दोनशे दोनशे दहा दोनशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे साठ दोनशे सत्तर तीनशे तीनशे पाच दहा तीनशे दहा बोलायचं तीनशे पंधरा इकडे वीस तीनशे वीस तीनशे वीस बोलायचं लखन ती तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस किती दोन आटकर एक आठशे पन्नास एकशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोन रुपयाला दोनशे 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 पाच अरे साठ दोनशे दहा दोनशे पंधरा दोनशे वीस दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस दोनशे तीस दोनशे चाळीस दोनशे पन्नास दोनशे पन्नास मांडा एक अठ्ठावीस एकोणतीस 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 बोलायच भाऊ एकोणतीस तीस तीस रुपये मांडा तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदोतीस चाळीस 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 रुपये मांडा उद्या
मांडा तीनशे पंधरा साडेतीनशे पंचवीस मांडा दोन मांडा
अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा.
चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस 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 एकवीस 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 बावीस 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 ए ते मुंगशाचा माल आणा बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस तीस.
एकवीस, बावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस,
तेहतीस, चाळीस,
चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंच शेहेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास मांडा.
करंटे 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 अठ्ठेचाळीस,
एक लोखंडे एक आकार रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, चाळीस, चाळीस रुपये मांडा.
हो बाजूला.
एक वंदना मांडा, एक सुनीता. सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये. एक मराठी बाई मांडा. चोपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये गावार, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, ऐंशी दोन्ही मांडा.
सत्तर मांडा.
वीस, तीस, तीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तीस बोलाय दादा, चौतीस, चौतीस रुपये मांडा. पहिलं उंगी झाडे झाड रुपये, बत्तीस रुपये, साधीच्या भावात बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, बिगर कमिशन रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये बोलायचे, चौतीस रुपये, चौतीस रुपये मांडा. दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस, पंचवीस, तीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
एक्केचाळीस,
पंचेचाळीस.
त्रेचाळीस, चव्वेचाळीस,
चव्वेचाळीस,
पुरे पन्नास करा.
पन्नास.
पंचेचाळीस, पन्नास, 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 बोलायचे, बावन्न, एकावन्न, बावन्न, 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 त्रेपन्न,
लांबून नका बीट मारू, इथे ये जवळ. काय विकते मग भाजी नाही तर.
पंच पंचावन्न, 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 पंचवीस, एकोणतीस, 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 एकोणतीस बोलायच भाऊ, एकोणतीस, तीस, तीस रुपये मांडा.
जाऊ दे, काय
तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, चाळीस, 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 चाळीस रुपये मांडा. उद्या.
अडीचशे रुपये, अडीचशे, तीनशे रुपये शेकडा.